मित्रांनो, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी संग कार्यसिद्धी. काय संत तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही एखाद्या गोष्टीचा वारंवार अभ्यास केला तर दगडालाही आपण पाझर फोडू शकतो. बघा, मागील व्हिडिओच्या संदर्भ घेत व्यासपीठाची अथवा कोणत्याही प्रकारची भीती घालवायची असल्यास तिचा सामना करणं खूप गरजेचं आहे. जसं की आपल्याला लहानपणी भीती घालत होते की त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊ नको बरं का, त्या पिंपळाच्या झाडावर भूत आहे, मुंजा आहे. कुठपर्यंत आपल्याला ती भीती वाटत होती? जोपर्यंत आपण त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन येत नाही तोपर्यंत. एकदा जाऊन आलं की आपल्याला कळतं की भूत वगैरे काही नसतं. तसं स्टेजची भीती आहे, खरं आहे, स्टेज भीती सहसा जात नाही. मंचावर बोलायचं म्हणलं की सहसा धाडस होत नाही, पण थोडं थोडं प्रयत्न करून आपण ही भीती घालू शकतो. जसे श्रोत्यांना बसण्याची विनंती करणे, कार्यक्रम पत्रिका वाचून दाखवणे एखाद्या कार्यक्रमाची, सर्वांचं आलेल्या पाहुण्यांचं श्रोत्यांचं स्वागत करणे, आभार मानणे, इतर वेगवेगळ्या प्रकारे आपण वारंवार स्टेजवर गेलं तर आपली भीती कमी होते. मात्र हां, बोलणं आपलं पंगल नसू नये, म्हणजे बोलण्याचं व्यसन लागू नये, त्यावर नियंत्रण असावं. एका मी कार्यक्रमात गेलो होतो, लग्नाचा कार्यक्रम होता आणि एक व्यक्ती एक चारोळी आणि एकच तो शब्द म्हणजे श्रोत्यांचं स्वागत आणि एकच चारोळी किमान दहा ते पंधरा वेळेस म्हटला. त्याला बोलण्याचं व्यसन लागलं होतं, बाकी काही बोलता येत नव्हतं म्हणून तेवढंच. म्हणून बोलण्यावर नियंत्रणसुद्धा पाहिजे. तुमचं लोक ऐकून ऐकून कंटाळतील, तुमचा आवाजच लोकांना ऐका वाटायचा नाही, असंही होऊ नये. नवीन नवीन आपल्याला बोलण्याची इच्छा खूप फार होते, त्यावरही आपलं नियंत्रण असलं पाहिजे. एवढंच सांगायचे. परत एकदा सांगतो, स्टेजवर वारंवार तुम्ही गेला तर तुमची पन्नास टक्के भीती, तुमच्या मनावरचं दडपण कमी होतं. जसं की तुम्ही गुच्छ द्यायला जा, शाल श्रीफळ घेऊन जा किंवा माईक टेस्टिंगच्या बहाण्याने हॅलो चेक हॅलो चेक या बहाण्याने जा. कोणत्याही प्रकारे तुम्ही स्टेजवर जा. स्टेजवर गेले की आलेल्या श्रोत्यांकडं पाहुण्यांकडं अशी एक नजर फिरवा. हळूहळू तुमची स्टेजची भीती कमी व्हायला लागेल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे बोलायला सुरुवात कराल. हां, चला, तुमच्या स्टेजची भीती घालवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला लागेल ते प्रश्नाचं उत्तर मी द्यायला तुमच्यासोबत आहे. अजूनही पुढे आपण स्टेजची भीती कशी घालवायची याबद्दल एक व्हिडिओ घेणारच आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.